नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत कन्येसाठी विनय. एकदा भगवान भद्दीय समीप असलेल्या जेतवनात राहत होते. तेथे मेंढकांचा नातू उगह याने त्यांना भेट दिली आणि अभिवादन करून तो त्यांच्या बाजूला बसला आणि भगवंतांना म्हणाला, भगवान, उद्या आमच्या घरी भोजनास यावे. भगवंतांनी त्याला मूक संमती दिली. भगवंतांनी आपले आमंत्रण स्वीकारले हे पाहिल्यावर उगह आपल्या स्थानावरून उठला व भगवंतांना अभिवादन करून तो त्यांच्या उजव्या बाजूने निघून गेला. रात्र संपल्यावर भगवंतांनी चिवर परिधान करून आणि भिक्षापात्र व चिवर घेऊन ते उगहाच्या घरी आले. तेथे त्यांच्यासाठी सज्ज ठेवलेल्या आसनावर ते बसले. उगहाने स्वहस्ताने भगवंताचे समाधान होईतोवर अन्न वाढले. भगवंतांनी भिक्षापात्रावरून आपला हात काढून घेतल्यावर उगह त्यांच्या बाजूला बसला आणि म्हणाला, भगवान, या माझ्या मुली. त्या आता पतिगृही जाणार आहेत. भगवंतांनी त्यांना शहाणपणाचा सल्ला द्यावा आणि दीर्घकाळ त्यांना सुख मिळेल, त्यांचे हित साधेल असा त्यांना उपदेश करावा. यावर भगवंत त्या मुलींना उद्देशून म्हणाले, मुलींनो, तुम्ही अशा प्रकारचे वर्तन ठेवावे की आमचे आईबाप आमचे सुख आणि हित साधण्यासाठी प्रेमाने ज्या पतीच्या हाती आमचा हात देतील त्या पतीविषयीच्या प्रेमबुद्धीने आम्ही सकाळी लवकर उठू आणि सर्वांच्या शेवटी झोपू, मनपूर्वक काम करू, कुठलीही गोष्ट करायला सांगताना ती गोडी गुलाबीने करायला लावू, नेहमी गोड आवाजात बोलू, असे वागायला शिका. त्याप्रमाणेच आमच्या पतीचे आप्तेष्ट, आई बाप, संन्याशी अथवा पूजनीय माणसे या सर्वांना आम्ही मान देऊ, त्यांचा आदर करू. ते आमच्या पतीच्या घरी येताच त्यांना आसन आणि पाणी देऊन त्यांचा सत्कार करू, असे वागायला शिका. त्याप्रमाणेच पतिगृहीची सर्व कृत्ये, मग ती लोकर विणण्याची असोत किंवा कापूस विणण्याची असोत, मोठ्या कौशल्याने व चपळाईने करू. कोणत्याही कामाचे स्वरूप नीट समजावून घेऊ, म्हणजे ते आम्हाला सुलभतेने करता येईल किंवा करवून घेता येईल, असे वागायला शिका. त्याप्रमाणेच दूत, कामगार हे आपली कामे कशी बजावतात, प्रत्येकजण काय करतो आणि काय करीत नाही ह्या गोष्टी आम्ही ओळखायला शिकू. कोण किती सशक्त आहे, दुबळा आहे हे आम्ही जाणून घेऊ आणि ज्याला जसे लागते तसे अन्न देऊ, असे वागायला शिका.
त्याप्रमाणेच आपले पती जे धनधान्य, रुपे, सोने कमाई करून घरी आणतील ते आम्ही सुरक्षित ठेवू, त्याचवर पहारा आणि देखरेख ठेवू आणि जेणेकरून चोर, दरोडेखोर, लुच्चे, लफंगे यांच्या नजरेपासून जे सुरक्षित राहील असे सर्व काही करू, असे वागायला शिका. हा उपदेश ऐकताच उगहाच्या मुली अत्यंत प्रसन्न झाल्या आणि त्यांनी कृतज्ञतेने भगवंतांना धन्यवाद दिले. यापुढे आपण पाहणार आहोत षष्ठ खंड. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.